अरे काय येड आहे काय? पाच वर फॅन केला की आणि किती थंडी वाजलाली. बंद करते. नाही, मी नाही बसणार आहे, मला थंडी वाजलाली नुसती. उगाचच. फायनली बघा, बाहेरून घरातूनच बाहेर चालली आता कपडे वाळू घालून येते, कारण घरामध्ये लई थंडी वाजते. आणि चिकू तर पाचवर फॅन लावलाय म्हणलं तर काय नकोच आहे थांबायला आता म्हणून. खूप थंडी वाजते बरं का. हे बघा, इथं कपडे घेऊन आली आणि कपडे टाकली. आणि आज चिकू शाळेत गेला नाहीये आणि त्यांनी ना घरामध्ये पाच वर फॅन लावलाय, पाच वरती. दाता दात लागत होते, मला विचरायला पण होत नव्हतं, म्हणून मी कंगवाच वरती घेऊन आली बघा. आणि एवढं ऊन लागते आता वरती आल्यानं, आणि घरामध्ये गेल्यानं थंडी वाजते, बाहेर आल्यानं ऊन लागते. माणसाला कुठलीच गोष्ट सहन होत नाही बरं का. आणि पाच वर फॅन बघा, एवढी थंडी आहे तरी माझ्या पोराला बाई पाच वर फॅन लागतोय. तुमच्या घरी असा कोणता नमुना आहे का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कारण होत आहे तरी पण तो म्हणतो की मम्मी मला गरम होतंय, कारण तो उड्याच मारतोय ना तेवढ्या, त्याच्यामुळे त्याला गरमच होतंय. कारण तो लय खर घरामध्ये ना खूप उड्या मारतो, दनादन उड्या मारतो, सोफ्यावरून खाली, खालून वरी, वरून खाली, त्यामुळे त्याला गरम होतंय. आम्हाला की थंडी वाजते, त्यामुळे नको नको झाले घरामध्ये. असा नमुना तुमच्या घरी आहे का मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण शाळेत नाही गेला की तो असाच करतो घरामध्ये. तर बघा मी कपडे घेऊन आली आणि कंगवा पण घेऊन आली, कारण मला घरात बसायलाच होत नव्हतं, त्यामुळे वरतीच आली बघा कंगवा घेऊन. चला तर बाय.